ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले. कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, Karjat. Mobile number 9370722398. आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्याचामहायज्ञ या उपक्रमाअंतर्गत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि रायगड हॉस्पिटल रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने 20 मार्च ते 27 मार्च या कालावधीत विविध ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 27 मार्च 2025 रोजी या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण रुग्णालय कशेळे येथे भव्य आरोग्य शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन तालुका संपर्क प्रमुख दिलीप तामणे, तालुका समन्वयक रमेश मते, उपतालुका प्रमुख रामचंद्र मिनमिने, उपतालुका संपर्क प्रमुख संदेश सावंत, पात्रज जिल्हा परिषद प्रमुख पंढरीनाथ आगज, पात्रज पंचायत समिती प्रमुख अनिल शेमटे, कशेळे पंचायत समिती भानुदास धुळे, जितेंद्र गाडगे, युवा सेना तालुका प्रमुख श्री विलास मोडक, श्री ज्ञानेश्वर करडे, श्री रुपेश हरपुडे, किशोर लष्करे, सागर गायकवाड, जयेश मोहिते, जयेश मते, ज्ञानेश्वर हरपुडे, नवनीत कदम आदी मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले. या शिबिरात कर्जत तालुका वैद्यकीय कक्षातील रोशन साळुंके, अक्षय शिंगाटे, संजय चौरे यांनी सहभाग घेतला. तसेच रायगड हॉस्पिटलचे CEO Shri Kushagra Patel, Kashele प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर झेंडे, आंबिवली PHCचे डॉक्टर श्री रुपेश सोनावणे आणि रायगड हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टर व वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी नागरिकांची तपासणी करून आवश्यक उपचार व मार्गदर्शन केले. या शिबिरात 280 पेशंटची तपासणी करण्यात आली. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिबिराच्या शेवटच्या दिवशीही मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून मोफत आरोग्य तपासणी व उपचारांचा लाभ घेतला. अनेक रुग्णांनी मोफत शस्त्रक्रियेसाठी नोंदणी केली. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.